बुद्धगया महाबोधी बुद्धविहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास तात्काळ दुरुस्ती करून संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या मोहोळ शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या व तालुक्यातील उपासक उपासिका यांच्या माध्यमातून शांती मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी बी सारीपुत्र दम्मचारिणी जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे तालुका अध्यक्ष सुधाकर कसबे उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते ही लढाई आत्ताची लढाई नाही अडीच हजार वर्षापूर्वी चाललेली ही लढाई आहे या लढाईमध्ये बाबासाहेब सांगतात ही लढाई ब्राह्मणवाद विरुद्ध बुद्ध धर्माचा संघर्ष आहे अडीच हजार वर्षापूर्वी हिंदू धर्माचं कुठं नामोनिशान सुद्धा नव्हतं त्यावेळेस वैदिक धर्म होता आता कुठे ह्या चार पाचशे वर्षामध्ये या हिंदू धर्माची स्थापना झाली मित्र सम्राट अशोकांनी एवढं मोठं युद्ध केलं हे जगामध्ये प्रसिद्ध आहे एक जानेवारी अठराशे अठराला भीमा कोरे सुद्धा युद्ध झालेलं आहे या का आम्हाला यावेळेस आम्ही भंतची मुलं आम्ही शांत बसलेला आहोत एक दिवस असा येईल की आम्हाला बुद्धविहारामध्ये घुसून उसु, उसु, घुसून मारावं लागतील पण ते आमचे शांततेचा मार्ग आम्हाला सांगतात हे शांत राहा शांत राहा म्हणतील आम्ही मारत राहू मारत राहू ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे कारण एक दिवस असा येणार आहे आतापर्यंत राजकीय क्रांत्या झाल्यात पण एक दिवस धार्मिक क्रांती होईल आणि जगामध्ये सगळ्यात मोठी धार्मिक क्रांती पूर्ण केली असेल तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी केले आहे पण त्यांनी आम्हाला शांततेचा मार्ग सांगितलेला आहे आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहोत तुम्ही संविधानाचा विरोध करणारी माणसं आहोत एकच दर दिवस आम्ही संविधानाला जर नाही मानलं तर ता ना तारीख भीम आमच्या पवित्र स्थळाच व्यवस्थापन हे आमच्या बौद्ध पूज्य बौद्ध किंवा बौद्ध अनुयांच्या हातात असलं पाहिजे ना की त्याच्यामध्ये कुठला हिंदू किंवा इतर समाजाचा इतर धर्माचा पाहिजे तर असं न करता आमचं पवित्र स्थळ आमच्या पूर्ण भिक्पूगणांच्या स्वाधीन करावं किंवा बौद्ध अनुयांच्या स्वाधीन करावं इथली व्यवस्थापन जी समिती आहे जी एकोणीसशे एकोणपन्नासचा चा जो कायदा केला बौद्ध टेम्पल नावानं कारण बौद्धांच्या स्थळाला विहार म्हटलं जाते आहे त्यांनी त्या बुद्धांचं मंदिर असं म्हणून टेम्पल या नावाने एकोणीसशे एकोणपन्नास चा जो कायदा तयार केला त्या कायद्या अंतर्गत ही कमिटी नेमली गेली की चार हिंदू चार बौद्ध आणि जो कलेक्टर आहे तो कलेक्टर देखील हिंदू असला पाहिजे म्हणजे मेजॉरिटीने तुम्ही हिंदूच त्या ठिकाणी पाच जण होता आणि आम्ही बौद्ध असून आमचं पवित्र स्थळ असून आम्ही तिथं चार या संख्येनं कमी पडतोय म्हणून तिथले हिंदू लोकांचं जे वर्चस्व आहे ब्राह्मणी वर्चस्व आहे